लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख सत्ताविसावा. सरस्वतीचा कंठमणी राम गणेश गडकरी. माणसाने भाषा घडविली, भाषेने साहित्य घडविले आणि साहित्यावर माणूस घडविण्याची जबाबदारी आली. भाषा हे मानवाला लाभलेले श्रेष्ठ वरदान आहे. या भाषेचा कौशल्याने आणि कल्पकतेने वापर करणारे अलौकिक प्रतिभेचे भाषाप्रभू म्हणून राम गणेश गडकरी यांचा गौरव केला जातो. लोलकातून जशी सप्तरंगांची उधळण व्हावी तशी गडकरी नावाच्या साहित्य हिऱ्याकडून काव्य, विनोद, नाट्यरंगाची मनोवेधक उधळण झाली. गोविंदाग्रज या नावाने त्यांनी मराठी शारदेच्या दरबारात वाग्वैजयंती नावाचे काव्यरत्न बहाल केले, तर बाळकराम नावाने हास्यविनोदाची कारंजी फुलविली. गुजरातमधील नवसारी हे गडकऱ्यांचे जन्मगाव. तसे त्यांचे मूळ गाव कर्जत तालुक्यातील सांगवी. पण वडील बडोदा संस्थानात मुलकी खात्यात नोकरीला होते. त्यामुळे वयाच्या नवव्या वर्षापर्यंत गडकऱ्यांचे शिक्षण गुजरातीतून झाले. वडिलांच्या व धाकटा भाऊ गोविंदच्या निधनानंतर गडकऱ्यांच्या मातोश्रींनी विनायक, राम व शंकर या लेकरांना घेऊन कर्जत गाठले. तेथे गडकऱ्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा पाया रचला गेला. मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांच्या मातोश्रींनी पुण्याची वाट पकडली. पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमधून गडकरी मॅट्रिक झाले. फर्ग्युसन कॉलेजच्या पहिल्या वर्गात शिकत असताना आईच्या आग्रहामुळे ते चतुर्भुज झाले. गडकऱ्यांचा थोरला भाऊ विनायक बी ए होऊन वकिलीच्या अभ्यासात गुंतला होता, तर राम गणेश फर्ग्युसन कॉलेजला रामराम ठोकून किर्लोस्कर नाटक कंपनीत कलावंतांचे मास्तर म्हणून रुजू झाले. नाट्यवेडापायी त्यांनी स्वखुशीने द्वारपालाचे काम स्वीकारले होते. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांच्या साहित्य संस्कारामुळे उल्हसित झालेल्या त्यांच्या प्रतिभेला प्रेरक प्रांगण भेटले. जेवून खाऊन बारा रुपये पगारावर काम करणारे गडकरी पुढे रंगभूमीचा गड काबीज करणार आहेत याची कोणाला कल्पना नव्हती. नाटक कसे लिहावे, नाटक कसे पहावे इत्यादी विषयांवर त्यांनी रंगभूमी मासिकातून लेख प्रसिद्ध केले.
त्यासाठी सवाई नाटकी नाव धारण केले, तर बाळकराम नावाने वरसंशोधन, लग्न मोडण्याची कारणे, कवींचा कारखाना इत्यादी विनोदी लेख मनोरंजन मासिकात लिहून धमाल उडवून दिली. त्यांच्या गर्व निर्वाण, मित्रप्रीती या नाटकांना रंगभूमीचे भाग्य लाभले नाही. काळ करमणूकमधून त्यांच्या काव्यसरितेला ओघ प्राप्त झाला. किर्लोस्कर कंपनीशी मतभेद झाल्यावर त्यांनी विदर्भातल्या बाळापूर गावी शाळा मास्तरकी पत्करली. नंतर ते ज्ञानप्रकाशचे उपसंपादक झाले. वृत्त अलंकारात रमणारे गडकरी वृत्तपत्रसृष्टीत रमले नाहीत. पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मास्तर झाले. तेथेही असिस्टंट सुप्रिटेंडंटशी त्यांचे बिनसले. गडकरी वर्गात शिकवत असताना परवानगी न घेता आलेल्या सुप्रिटेंडंटना त्यांनी सुनावले, खाली मी आणि डोक्यावर ईश्वर याखेरीज तिसऱ्याची सत्ता मी मानत नाही. असे म्हणत गडकरी जे वर्गाबाहेर पडले ते शाळेकडे पुन्हा फिरकलेच नाहीत. नाट्यपदे रचण्याच्या निमित्ताने त्यांचा पुन्हा किर्लोस्कर नाटक कंपनीशी धागा जुळला. प्रेमसन्यास हे गडकऱ्यांचे रंगभूमीवरील आलेले पहिले नाटक. या नाटकाने त्यांना उदंड कीर्ती मिळवून दिली. त्यांच्याकडे नाटकासाठी मागणी वाढली. गडकऱ्यांकडे बुद्धीचे चातुर्य आणि शब्दांचे सामर्थ्य होते, पण ते भलतेच हट्टी नि लहरी होते. त्यांच्याकडून वेळेवर नाटक मिळणे ही गोष्ट दुरापास्त होती. किर्लोस्कर नाटक कंपनीला त्यांनी पुण्यप्रभाव नाटक देण्याचे मान्य केले. त्यानुसार नाटकाची जाहिरात करण्यात आली. गडकऱ्यांकडून उपलब्ध झालेल्या अपूर्ण नाट्यसंहितेवर तालमी सुरू झाल्या. शेवटी नाटकाचा प्रयोग आठ दहा दिवसांवर आला तरी नाटकाचा शेवटचा प्रवेश पूर्ण झाला नव्हता. यावर उपाय म्हणून शंकरराव मुजुमदारांनी प्रसिद्ध लेखक व्ही सी गुर्जरांना गाठले. काय वाटेल ते करून मास्तरांकडून नाट्यप्रवेश पूर्ण करून घ्या अशी गळ घातली. गडकऱ्यांना लिहिते करण्याची अवघड जबाबदारी गुर्जरांनी घेतली. त्यांनी गडकऱ्यांना एका प्रसन्न मूडमध्ये गाठले. मास्तर, माझ्यासाठी तरी तुम्ही प्रवेश पुरा करून द्या. तुम्ही सांगा, मी लिहून घेतो, असे सांगितले.
गुर्जरांचे साहित्यातील श्रेष्ठ स्थान लक्षात घेता त्यांनी आपले नाटक डिक्टेट करावे ही बाब गडकऱ्यांना सहन होईना. गुर्जरांनी नानापरीने त्यांची समजूत काढली, हट्ट धरला. ते कागद पेन्सिल घेऊन ठाण मांडून बसले. शेवटी खोलीत येरझाऱ्या घालीत पुण्यप्रभावचा शेवटचा प्रवेश वीस पंचवीस मिनिटात पूर्ण झाला. या वीस पंचवीस मिनिटांसाठी गडकऱ्यांनी नाट्यचालकांचे प्राण कासावीस करून ठेवले होते. गडकऱ्यांच्या अचाट व अलौकिक प्रतिभेमुळे नाट्य कंपन्या त्यांच्या कमालीच्या लहरीपणाकडे दुर्लक्ष करायच्या. एखाद्या लेखकाच्या सिद्धहस्त लेखणीतून अशी एखादी कलाकृती जन्माला येते जी त्याला मृत्यूनंतर जिवंत ठेवते. हे भाग्य गडकऱ्यांच्या एकच प्याला नाट्यकृतीला लाभले. या नाटकाचा नायक सुधाकर, सिंधू की दारू अशीही चर्चा गाजली. पण मराठी शोकांत नाटकाला शेक्सपियरच्या जोडीला नेण्याची उत्तुंग कामगिरी एकच प्यालाने केली. गडकऱ्यांच्या भाषिक शाब्दिक कसरतीवर टीका झाली असली तरी भारतीय स्त्री जीवनातील कारुण्य गडकऱ्यांनीच संवेदनशील भाषेद्वारे प्रेक्षकांच्या काळजाला भिडवले हे नाकारता येणार नाही. एकच प्याल्याची जन्मकथा कोणी सांगते गडकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे, तर कोणी इंदूरच्या एका वकिलांनी दारूच्या नशेत आपल्या गरोदर पत्नीस ओटीपोटावर लाथ मारल्याची बातमी या नाटकाच्या जन्माला कारणीभूत असल्याचे सांगते. या संदर्भात बालगंधर्वांची एक भेटही महत्त्वाची मानली जाते. या भेटीत बालगंधर्वांनी गडकऱ्यांकडे एका नाटकाची मागणी केली. खरे तर बालगंधर्वांनी किर्लोस्कर नाटक कंपनी सोडल्यामुळे गडकरी त्यांच्यावर नाराज होते. त्यात बालगंधर्वांच्या उंची वस्त्रांचा व अत्तरांचा शौक त्यांना माहीत होता. त्यामुळे एक विचित्र अट गडकऱ्यांनी त्यांना टाकली. नारायणराव, माझ्या नाटकात तुम्हाला फाटकं लुगडं नेसून दळावं लागेल, आहे कबूल? फाटक्या लुगड्याला बालगंधर्व नकार देतील हा गडकऱ्यांचा अंदाज होता. पण बालगंधर्वांच्या मुखातून जातिवंत नटाला साजेसे उद्गार बाहेर पडले. फाटकं लुगडं काय, मी गोंडपाटसुद्धा नेसून काम करायला तयार आहे, पण नाटक तुमचं हवं. पुढे बालगंधर्वांनी पुऱ्या सामर्थ्यानिशी एकच प्यालातील पतिव्रता सिंधू उभी करून फाटक्या लुगड्याला महावस्त्राची उंची दिली. पण हे दुर्दैव की गडकऱ्यांना ही सिंधू पाहण्यापूर्वीच वसुंधरेचा निरोप घ्यावा लागला होता.
गडकऱ्यांचा नाट्यसंसार मोठा नव्हता, पण त्यांच्या नाटकांनी एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे तीसच्या कालखंडात रंगभूमी गाजवली. अलंकार, कोट्या, कल्पनाविलास यांचा मुक्तपणे वापर केला. प्रेक्षकांच्या मनाची पकड घेतली. मराठी माणसाला भुरळ पाडणारी विचारमौक्तिके उधळली. त्यांच्या प्रेमसन्यासमधील गोकुळ, पुण्यप्रवाहमधील कालिंदी, राजसन्यासमधील तुळशी, एकच प्यालातील सिंधू आणि भावबंधनमधील धुंडीराज कामण्णा यासारख्या व्यक्तिरेखांना गडकऱ्यांच्या अलौकिक प्रतिभास्पर्शामुळे चिरंजीवित्व प्राप्त झालं आहे. कवी म्हणूनही गोविंदाग्रजांच्या प्रतिभेची झेप पल्लेदार होती. त्यांचे अप्रकाशित साहित्य आचार्य अत्रेंनी संपादित केले, तर कुसुमाग्रजांनी पिंपळ पान नावाने गडकऱ्यांचा काव्यसंग्रह संपादित केला. उत्तुंग कल्पनाशक्ती व अचाट शब्दचमत्कृती लाभलेले गडकरी सरस्वतीचा कंठमणी होते. व्यक्तिगत जीवनातील दुःख, दारिद्र्याची पर्वा न करता त्यांनी मराठी भाषेला श्रीमंत केलं. चमत्कृतीजनक विनोद निर्माण करण्यात गडकरी निष्णात होते. अगदी स्वतः तापाने फणफणत असताना डॉक्टरांनी औषध दिले, पण काही केल्या गुण येईना, घाम येईना, ताप कमी होईना. शेवटी डॉक्टरांना घाम आला, ते अस्वस्थ झाले. यावर गडकऱ्यांनीच घाम येण्याचा उपाय सुचविला. डॉक्टर साहेब, असे करा, तुमचे बिल पाठवून द्या. ते पाहिल्यावर मलाच काय, पण घरातल्या सगळ्यांना घाम येईल. मिस्किलपणा जपण्यासाठी आवश्यक असणारी खटाळ बुद्धी गडकऱ्यांकडे जन्मतःच होती. त्यांना अवघे चौतीस वर्षांचे आयुष्य लाभले. सव्वीस मे अठराशे पंच्याऐंशी ते तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस पर्यंत ते विश्वाच्या रंगभूमीवर वावरले. जन्म नवसारीचा आणि मृत्यू विदर्भातील सावनेरीचा असा अनोखा अनुप्रास नियतीने साधला होता. त्यांनी भावबंधन नाटकाचे लेखाण हातावेगळे केले आणि मराठी साहित्याला अक्षरांची अक्षय देणगी देणारे हे प्रतिभेचे पिंपळपान संसार वृक्षावरून गळून पडले.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.